आज माझे सगळे केस जळता जळता वाचले. आता काय झालं तेही सांगते तुम्हाला. पण आज आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं, त्यामुळे लवकर लवकर सगळं मी आवरून घेतलं आणि आजच हेअर वॉश केला आहे, त्यामुळे असे चंपू चंपू माझे केस दिसतात. तर दरवेळेसच्याच टायमिंगला आवरून आम्ही मंदिरामध्ये गेलो. पण झालं असं की आज आरती लवकरच होऊन गेली होती. पण म्हटलं जाऊ दे, आरती झाली तरी काय, देव मंदिरातच असणार आहेत. त्यामुळे दर्शन घेतलं, हा प्रसाद घेतला आणि आमची अनुबाई बघा आता रांगायला सुरुवात केली आहे तिने आणि ते बघून ना खूप छान वाटत होतं. तर हे लिलीचं झाड बघून मला असं वाटत होतं की माझ्या कुंडीतही ते असायला हवं, त्यामुळे मी ते आणून लावलं. आणि आज आहे दीप अमावस्या, त्यामुळे कणकीचे मी असे छोटे छोटे दिवे बनवून घेतले होते. सगळे दिवे समयासुद्धा मी मस्तपैकी स्वच्छ करून घेतल्या होत्या आणि संध्याकाळच्या टायमिंगला याची पूजा करायला घेतली. आता खूप असं शास्त्रोक्त पद्धतीने मला पूजा करता येत नाही, पण जेवढं माहिती आहे तेवढं केलं. कणकीच्या दिव्याने आज म्हणतात की मुलांना ओवाळतात आणि हे दिवे बघून अभिला असं वाटत होतं की मम्माने मोदक बनवलेत की काय. तर अभिला मी इथे ओवाळून घेतलं. म्हणतात की मुलांची दृष्ट निघून जाते, पण हे करताना ना माझ्या केसांनाच आज आग लागली होती.